हॅलो, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सगळे? मजेत ना? तर खूप दिवस झाले मी शूट नाही करू शकले. इकडे बघा, असं काम चालू आहे घरात सगळं. आमच्या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बऱ्याच वेळा ऐकलं असेल मच्छर वगैरे भरपूर येतात म्हणून. तर ना आमची वरची जी एक ती लादी असते ती क्रॅक पण झाली होती बऱ्याच दिवसापासून आणि त्या दिवशी म्हणजे म्हणतात ना पडता पडताच ती राहिली, म्हणून मग ते अक्षरशः आम्हाला काढावंच लागलं सगळं. आणि बघा आम्ही आत्ता बसवून घेतोय सगळं व्यवस्थित चांगलं. तर मग विंडो वगैरे काही चेंज नाही केले आम्ही, त्याच ठेवल्या आहेत. फक्त जे गॅप वगैरे होतं ते भरलं आणि वरचं जे ती हे होती ना एक लादी ती फक्त बसवून घेतली आम्ही. बघा कसं काम चालू आहे. याच्यामध्येच 2-3 दिवस निघून गेले आमचे, काही कळलंच नाही. आणि घरात पण भरपूर सगळी कामं पण होती. आणि इथे बघा हॉलचं झाल्यानंतर किचनचं पण काम केलेलं आहे विंडोचं, कारण मच्छरांनी आम्हाला खूप त्रास दिला होता सगळीकडूनच आणि म्हणून आम्ही सारखे आजारी वगैरे पडायचो. पण हे बघा इथे पण आम्ही करून घेतलं आता काम. तर बघू आता किती मच्छर वगैरे काही कमी येत आहेत का कसं काय ते तुम्हाला सांगेनच पुढच्या व्हिडिओमध्ये. अनामिकाचं बघा काय चालू आहे इकडे, कशी खाते आहे अनामिका बिया आणि काय म्हणतात ते द्राक्ष सगळंच खाते. चालू आहे तिचं खाणं खेळणं. आणि इकडे बघा सगळं काम, सगळं पसारा सगळं आहे. आता इकडचं एवढं काम बाकी आहे राहिलं. हे बघा विंडोज हे सगळं काढलं आहे, सगळं धूळ कचरा हे बघा काय चालू आहे. आणि इकडे हे बघा फायनली इकडचं काम झालेलं आहे. आतलं हे बघा अशा प्रकारच्या विंडो लावल्यात. हे बघा मच्छरांपासून थोडा आम्हाला खूप त्रास व्हायचा म्हणून हे बघा असं अशा विंडो बसवल्यात. बघा घरात आहे ना एकदा काम करायला घेतलं ना का मग ते एक एक निघतच राहतं. आणि आमचं पण मग तसंच झालं, एक ते ओपन करायला गेलो की दुसरंच निघायचं, असं होत होत मग त्याच्यामध्ये ते 2-2.5 दिवस निघून गेले आणि त्यामुळे काम पण वाढलं आणि खर्च पण, असं झालं सगळं. आता हे बघा इकडे फायनली आतलं करतायत काम ते बेडरूममधलं, पण तरी पण बघा ॲक्च्युली ह्या विंडोमध्ये ना ह्या पूर्वीच्या विंडो आहेत त्यामुळे गॅप खूप होती या विंडोमध्ये, त्यामुळे थोडा प्रॉब्लेम जास्त होता आम्हाला. चला आता जेवायला बसते मी. सकाळपासून खूप कामं वगैरे पण होती. आणि चेतनला हे बघा सकाळी अशी टिफिनसाठी ना मस्त चण्याची डाळ घालून हे बघा कोबीची भाजी केली होती, राईस, आमटी आणि व चपाती खाते मी आता एक आज दुपारची. सकाळपासून खूप कामं होती आणि तुम्हाला दाखवेनच विंडोचं काम वगैरे चालू आहे ना, घरी खूप मच्छर त्रास देतात म्हणून मग म्हटलं चला ते जरा करूनच घेऊया. तर तुम्हाला दाखवते मी व्हिडिओमध्ये पुढे कसं काय चालू आहे, कसं करता येते. त्यामुळे ना मला वेळ नाही मिळाला व्हिडिओ वगैरे काहीच करायला. तर चला या जेवायला तुम्ही पण.
हे बघा मंडळी, मी आताच बाजारात जाऊन आलो आणि सगळ्या भाज्या वगैरे घेऊन आलो. हे बघा इकडे असे आवळे आणले आहेत, हे भेंडी, इकडे बघा शेंगा आणल्या आहेत शेवगाच्या, द्राक्ष आणली, मेथीची भाजी, टोमॅटो, गाजर, असं सगळं घेऊन आलो मी बाजारात जाऊन. आणि ममता तिकडे गहू साफ करते.
कामावर येतानाच मी सगळं घेऊन आलो. काल जायला नाही मिळालं, सुट्टी होती पण घरची सगळी कामं होती त्यामुळे जायला नाही मिळालं. आणि आता झालं, सगळं घेऊन आलो. आता ममता आटपते तिचं, बाहेर ती गहू वगैरे साफ करते. चला तोपर्यंत मी भाज्या वगैरे लावून घेतो सगळ्या फ्रीजमध्ये. आणि हे बघा अनामिका बघा कशी द्राक्ष खाते बघा. आणि तिला जमत नव्हतं खायला, परत चाटत होती आणि आता तिने डायरेक्ट
द्राक्षामध्ये चोच घातली.
चोच घातली पूर्ण.
किती वेळ ती माझी प्रयत्न करत होती खाण्यासाठी आणि आता तिने एकदम
ममता इकडे आराम करते जरा. थकली ती. ते गहू साफ करत होती ती, ते साफ करून ठेवलं ते बघा.
गहू तांदूळ पिठं संपली ना.
गहू तांदूळ तर थोडीशी ती पण रेस्ट करते. आणि अनामिकाचं काय चाललंय बघा इकडे. अनामिका.
आणि इकडे बघा जरा गहू वगैरे साफ वगैरे करून घेतले मी, कारण पिठं वगैरे पण संपली होती ना आमची. तर मग ह्याचं भाकरीचं पण संपलं आहे आणि ह्याचं गव्हाचं सुद्धा. तर मग हे जरा असं म्हटलं गहू वगैरे थोडे निवडून घेऊया. आणि बघा चेतन येताना समोसा घेऊन आला होता खाण्यासाठी, तर तो पण जरा खाते आणि गहू वगैरे निवडून साफ करून घेते, म्हणजे हे एक माझं काम जरा कमी होईल. हे बघा जस्ट आत्ता चेतन आलेला आहे, बाहेर गेला होता. घड्यात वाजलेत आत्ता रात्रीचे 12:30 आणि आता इकडे जेवायला बसला आहे बघा. मी सगळं आवरलं आणि हे बघा सगळं काढून वगैरे ठेवलं आहे. आता त्याला पण जेवायला नको. हे बघा बसलाय जेवायला, जस्ट <laughs> कंटाळा तो सुद्धा. आणि मला पण आता झोप येते. सगळं आवरलं, आज दिवस कुठे कामात गेला काही कळतच नाही मला पण. खूप कंटाळा आला, खूप थकायला झालं, बरंच काम होतं ना हे सगळं. चला मंडळी, हा आता माझा ब्लॉग मी इकडेच एंड करते आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन असतील माझ्या चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चलो till then bye, take care, good night. तुमचं प्रेम आणि सपोर्ट असाच राहू द्या माझ्या चॅनलला कायम. बाय.